Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. एक हात मदतीचा. आज दिनांक 14/4/2022 रोजी तेहरा येथे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा नियोजक समितीद्वारा दिव्यांगांना फिरतं विक्री केंद्र ई टॉयलेट सायकलचं वाटप वंदनीय नामदार श्री बच्चूभाऊ कडू यांच्या संकल्पनेतून दिव्यांग अपंग गरजू व्यक्तीकरिता रोजगार करून स्वतःचं उदरनिर्वाह परिवाराच्या सोयीकरिता 17 दिव्यांगांना फिरते विक्री केंद्राचं आवरण व वाटप करण्यात आले. या फिरते विक्री केंद्रासोबत दिव्यांग जो व्यवसाय करू शकतो त्या व्यवसायाचं पूर्ण साहित्य मोफत देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक नामदार बच्चू कडू यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. प्रमुख उपस्थिती नगरपंचायत प्रमुख अधिकारी राजेश गुरव साहेब, बांधकाम अभियंता वेरुळकर साहेब, प्रहार जिल्हा नियोजक सदस्य राजेश खारोडे, महिला आर्थिक विकास महामंडळाचे धम्मपाल खिरोडे, केंद्र व्यवस्थापक लोकसंचालित साधन केंद्राचे रेखाताई सिरसाट, प्रहार युवक उपजिल्हा प्रमुख भैया खारोडे, विद्यार्थी उपजिल्हा प्रमुख शुभम काळे, शहर प्रमुख दर्शन बिसे, अक्षय साबळे, दीपक ताथोंड, अपंग तालुका प्रमुख संध्याताई ताथोंड, मलिनीताई कोल्हे, राजू फसाले, नगरपंचायतचे श्री कृष्ण पोहारकर, जिमरीम मीर साहेब, राठोड साहेब, नगरपंचायतचे कर्मचारी व प्रहारचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.